मी दोन चार दिवसापूर्वी समोरच्या उमेदवारांनी सुद्धा अर्ज दाखल करत असताना त्यावेळेसही चित्र पाहिलं, त्यांची एक इंटरव्ह्यू मी बघितली, ज्या बाबतीतलं एक मलाही खंत मनामध्ये वाटली की त्यांना ज्या वेळेला काही माध्यमांनी, प्रसार माध्यमांनी विचारलं की तुम्हाला जनता विचारते की ज्या वेळेला कोकणामध्ये नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळेला आपण कुठे होतात, असा प्रश्न तुम्ही जिथे जातात तिथं विचारण्यात येतो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ते फक्त हसले. ते म्हटले ह्यावर मला काही उत्तर द्यावं असं काही फार वाटत नाही, काही उत्तर देण्यासारखं माझ्याकडे नाही आहे. आणि ते हसले. मला इतकं दुर्दैव वाटलं की ज्या व्यक्तीला इतके वर्ष या कोकणाने संधी दिली आणि खऱ्या अर्थानं दोन वेळा केंद्रीय मंत्रीपद असेल, सहा वेळा सात वेळा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली, त्याच वेळेला मोठ्या पद्धतीनं मतदानही झालं, त्या व्यक्तीला ज्या वेळेला विचारलं जातं की तुम्ही नैसर्गिक नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळेला कुठे होतात, त्यावेळेला ती निरुत्तर होते. आणि ही खऱ्या अर्थानं सर्व माझ्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सुद्धा सुज्ञ जनतेला विनंती आहे की आपण या सगळ्या गोष्टींचा कुठं ना कुठं तरी विचार केला पाहिजे. ज्याचा उल्लेख मी नेहमी करत असते की आपण सुखाच्या क्षणामध्ये एक वेळ नसलो तरी चालतं, पण ज्या वेळेला ज्या लोकांनी, ज्या जनतेने आपल्याला संधी दिली त्यांच्या दुःखाच्या प्रसंगी, अडचणीच्या प्रसंगी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण सगळ्यांनी असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आज आपल्याला या सगळ्याच गोष्टींचा विचार करून आपल्या महायुतीच्या उमेदवाराला अधिकाधिक मतांनी निवडून आणायचे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व जी गाव पातळीवर असेल, शहरामध्ये असेल, वॉर्ड वाईज असेल, हा प्रचार केला जाणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून जितकी या ठिकाणी ताकद लावू तितक्याच मताधिक्याने महायुतीचे उमेदवार हे निवडून येऊ शकणार आहेत. आपण इथं चाळीस हजारचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. पलीकडे भरत शेठ आम्हाला म्हणतात की आम्ही तीस हजारच्या खाली येणार नाही. पेणमध्ये परवाच्या दिवशी भारतीय जनता पक्षाची एक प्रमुख बैठक झाली, त्यामध्ये धैर्यशील दादा असतील, रवी शेठ असतील, इतर सर्व भारतीय जनता पक्षाची प्रमुख मंडळी असतील, त्यांनी त्या निमित्ताने उद्दिष्ट ठेवलंय की आम्ही पस्तीस चाळीस हजारच्या खाली येणार नाही. त्याच्यानंतर अलिबागमध्ये महेंद्र शेठ असतील, तिथले भारतीय जनता पक्षाचे असतील, यांनी त्या ठिकाणी किमान पंचवीस हजारचा मताधिक्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे हळूहळू या चार मतदारसंघांनी आमचा श्रीवर्धनचा जो श्रीवर्धनवर जास्ती प्रेशर हा सुरू झालेला आहे, कारण हे जर सगळे म्हणत आहेत की इतका लीड आहे, त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीनं मेहनत ही करत आहोत. पण आपल्याला सगळ्यांना मिळून महायुतीचे उमेदवार तटकरे साहेबांना अधिकाधिक मताधिक्याने निवडून आणायचे, ज्याचा उल्लेख मी सातत्याने करत आलेली आहे. ते एका पक्षाचे जरीही प्रदेश अध्यक्ष असले तरी या निवडणुकीला सामोरं जात असताना ते महायुतीचे उमेदवार आहेत, ते महायुतीचे खासदार असणार आहेत.
कार्यालयाचं उद्घाटन आज.
त्याच्यामुळे निश्चितपणाने जी इच्छा मगाशी केदारजी आपण त्या निमित्ताने व्यक्त केली की पुढच्या कालावधीमध्ये महायुतीचे खासदार म्हणून ते निवडून आल्यानंतर सुद्धा महायुतीचं खासदारांचं एक संपर्क कार्यालय त्यानिमित्ताने असावं, अशीच जी तुम्ही इच्छा व्यक्त केली त्याला निश्चितपणाने मलाही या ठिकाणी दुजोरा द्यावासा वाटेल, कारण शेवटी आपण सगळे मिळून त्या ठिकाणी खासदार साहेबांना निवडून देणार आहोत. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना निवडून आल्यानंतर खासदारांनी सर्व कार्यकर्ते असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, आपल्या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जे जे काही केंद्र शासनाकडून आपल्या अपेक्षा असतील त्या खासदारांच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायच्या आहेत आणि त्यासाठी म्हणून संयुक्तरित्या पुढच्या कालावधीत सुद्धा काम केलं जाईल असा शब्द मी महायुतीचे उमेदवार तटकरे साहेबांच्या वतीने या ठिकाणी देते. आपल्या सर्वांचेच पुन्हा एकदा मनापासूनचे आभार मानून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.